कुरकुरीत येईपर्यंत आणि पूर्ण आहे ना एक कलर येईपर्यंत आहे ना, तो येलो कलर येईल ना तो आपल्याला काढायचा आणि असे सॉल्टी व्हायला लागतील म्हणजे. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आपण आहे ना फणसांपासून आहे ना वेपर्स बनवणार आहोत. फणसांपासून आहे ना वेपर्स बनवणार आहोत मित्रांनो. तर आपण आहे ना फणसीखाली आलो आहे बघा, आणि ह्याच्यावरती आहेत ना फणस आहेत, ते आपण काढून आहे ना मस्तपैकी वेपर्स बनवायचे आहेत. तर कसे वेपर्स बनवले जातात ते आपण बघूया. प्रियंका आहे ना मस्तपैकी वेपर्स बनवणार आहे, तर चला पटकन काढून घेऊया. बरोबर.
सार्थक जवळ जाऊ नको. थांब, त्याला माती लावतो पण चीक लागत.
तर बघूया पटकन आहे ना तयारीला लागूया. आणि आपण इकडे बघा फणस मस्तपैकी काढून आणलाय आणि मस्त तयार झालेला फणस घेतलाय आपण, म्हणजे मीडियम साईजचा आपण फणस काढलाय. आणि ह्याचे आपण वेपर्स बनवणार, तर कशा प्रकारे बनवले जातात ना वेपर्स ते आपण बघूया. तर चला पटकन आहे ना याला कटिंग वगैरे करून घेऊया पटापट. तर पहिला तेल लावून घेऊया मस्त, कोयतीला पण लावायला लागेल, जेणे जेणेकरून आहे ना चीक आहे ना फणसाचा चीक असतो ना तो लागू नाही शकणार, म्हणजे कोयतीला आणि हाताला लागणार नाही. बघा वेपर मस्तपैकी आहे ना इकडं पूर्ण आहे ना गरे तयार झाले ते बघा आतमध्ये. फणसाला आहे ना इकडे चीक पण भरपूर आहे बघा, चीक पूर्ण काढून घ्यायला लागेल. असे आहेत ना आपण फणसांचे आहेत ना असे तुकडे करून घेतलेत, दहा एक तुकडे करून घेतलेत असे.
असायला काटा
आणि बघा इकडे गरे निघालेत पण, हे बघा असे काढून घे. ही साल वगैरे आहे ना व्यवस्थित काढून घ्यायची आपल्याला. त्याची बी आहे ना मस्तपैकी कालवणामध्ये पण टाकू शकतो आणि अशी बॉईल करून पण खाऊ शकतो.
बॉईल
काढायला हा कच्चा आहे ना चिपकलं त्या, पिकल्यानंतर त्या एकदम सुटसुटीत होतात, एकदम सुट सुटीत होता तो.
हे बघा, आणि असे प्रकारे ना बिया काढायच्या आहेत. बिया काढून आहे ना असे सेफ ठेवायचे आहेत, कारण आहे ना असे बिया आहेत ना ते कालवणामध्ये आणि बॉईल करून मस्तपैकी खायला एक नंबर लागतात ना प्रियंका.
हो.
हम्म? आणि हे बॉईल करून आहे ना मस्त लागतात आणि कालवणामध्ये पण टाकतात. तर आहे ना पूर्ण हे साफ म्हणजे पूर्ण आहे ना याच्या बिया काढून घेऊ. त्याच्यानंतर ते आहे ना तसे साफ केल्यानंतर आपल्याला बारीक कटिंग करायला लागतील ना,
बारीक मीडियम साईज मध्ये करायचं, जास्त बारीक पण नाही,
मीडियम साईज. तर चला पटकन आहे ना हा साफ करून घेऊया, म्हणजे हा पटकन आहेत ना यातनं बिया काढून घेऊया. म्हणजे जास्त पण जाडी साईज नाही.
जास्त जाड पण नाही, मीडियम.
हे बघा ही साईज आपल्याला कटिंग मीडियम साईज, हे बघा मीडियम साईज कटिंग करायचे आहेत एकदम. प्रियंका तिकडे कटिंग करते तोपर्यंत आपण आहे ना मस्त इकडे बिया आहेत ते काढून घेऊ पटापट. आणि फायनली आहेत ना इकडे आपले गरे आहेत ना ते बारीक कटिंग करून मित्रांनो बघा मस्तपैकी आहे ना गाऱ्यांची बारीक बारीक कटिंग करून झालेत. सुकट ठेवू ना तिथं, म्हणजे कसं माहिती आहे जरा सुकतील बिया ना चांगल्या,
हो. हम्म, चुलीवर चांगली.
हम्म, सुकतील मस्तपैकी. आणि ठेवूया वरती नंतर मग आपल्याला. आणि आणि आपण मीठ पण टाकलंय. मीठ कशासाठी प्रियंका?
ह्याला सॉल्टी करायला.
ह्याला सॉल्टी करायसाठी ना.
हम्म.
आणि मीठ पण वापरायचं आहे, म्हणजे ह्याला हे वेपर्स आहेत ना याला थोडासा सॉल्टीपणा येईल, म्हणजे नमकीन होतील थोडेसे. त्यासाठी आहे ना थोडा मिठाचं पाणी करून घेतलं आहे, तो आपण तेलामध्ये सोडणार आहोत ना.
हम्म.
हां, किती वेळ ठेवायला लागतो?
हे कुरकुरीत होईल पण.
कुरकुरीत होईपर्यंत ना. आणि पूर्ण आहे ना हे कलर येईपर्यंत आहे ना, जो येलो कलर येईल ना तो आपल्याला काढायचा.
हा झालं.
आणि असे सॉल्टी व्हायला लागतील अजून, आणि असे व्हायला लागतील अजून.
आता हे मिठाचं पाणी थोडं टाकायचं त्याच्यावर.
हां, आणि थोडा आहे ना थोडासा नमकीन होण्यासाठी आहे ना मिठाचं पाणी टाकायचं बघ, वरती उडू शकतो ते.
हे बघा कसे कुरकुरीत झालेत ना.
कुरकुरीत झाले, मस्त आहे ना, कुरकुरीत झालेत बघा. असं झाल्यानंतर काढायचे तिकडे बघा. थांब तू काय बोलू नको. हे बघा खाऊन बघू, एक नंबर. पहिल्यांदाच खातोय मी, पहिल्यांदाच खातोय मित्रांनो हे कॅलांचे आपल्या हे जे फणसाचे वेपर्स आहे ना पहिल्यांदाच खातोय, एकदम खतरनाक.
एक नंबर आहे, टेस्ट पण एकदम भारी आहे. मित्रांनो तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि एक नंबर एकदम सोपी पद्धत आहे. फणस काढून फक्त बारीक बारीक आपल्याला त्याचे फिंगर चिप्स सारखे आहेत ना आपल्याला कटिंग करायचे आहेत, फिंगर चिप्स सारखे आपल्याला कटिंग करायचे आहेत आणि मस्त एक नंबर खायला. मी पहिल्यांदाच खातोय पण एक नंबर भारी. हा प्रियंका खतरनाक,
हो, मस्त लागतं,
एकच नंबर. असं वाटतं खायलाच अजून खायला पाहिजे असं वाटतं. मस्त आहे ना कुरकुरीत.
मस्त झालं.
हम्म.
एका साईडला काढतोय, एका साईडला खातोय, एवढं आवडलं. हे दुकाना
आला कलर हम्म कर.
हम्म.
आणि असा कलर आला ना की आपल्याला काढायचे ते बघा मस्त कुरकुरीत होतात ना आणि खायला पण एक नंबर ना प्रियंका.
मस्त कुरकुरीत. हम्म. हो, आम्हाला तर कंट्रोलच नाही होत.
आल्यापासून बहुतेक पोराने आणि आपण खाल्लेत, एक नंबर होतात. या मित्रांनो चहा घ्यायला, चहाचा पण झाला म्हणजे आता चार साडेचार वाजून गेले असते. इकडे मारी बिस्किट.
ए दादा, तुला केवढा येतो तो करून दाखव थांब.
हे बघा गर्दी बघा किती जमली आता. हे बघा सगळी आलं फंटन आले, फंटन वेपर्स खाण्यासाठी बघा फंटन आले पूर्ण.
कायला गर्दी साफ करताना कोण असतं?
हे बघा एक दोन तीन कसे आले रे,
ए, भारी झाले तुला. कसे झाले सांग.
भारी.
भारी ना. मगासपासून आहे ना साठूनच नाही देत, खातायत.
भारीच झाले तर काय.
एवढे बघा एवढे साठलेत, अजून एक पारात कधी भरेल काय माहिती,
भरत ना नाही.
परत भरायला आहेतच नाही तेवढे.
नाही चालेल.
तर मित्रांनो आहे ना फायनली इकडे आपले वेपर्स झालेत, म्हणजे अर्धे बाकी आहेत. ते बघा इकडे एवढे एवढे सोडलेले आहेत आपण, हा बघा एवढे काढलेले आहेत आणि अर्धे आहेत ना यातले खाऊन पण एवढेच आहे ना खाऊन मोकळे झालेत आणि बाकी सोडायचे आहेत. ते बघा प्रियंका सोडते. आणि बनवण्यासाठी आहे ना एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, एकदम एकदम म्हणजे एकदम सोपी आणि टेस्ट आहे ना एकदम खतरनाक आहे. खाऊन बघितला पहिल्यांदाच, बनवल्या बनवल्या अर्धा संपला त्यातले वेपर्स. आणि आहे ना मित्रांनो हे आहे ना ही आपले हे वेपर्स आहेत ना पॅकिंग करून मस्त डब्यामध्ये क-, ठेवू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.